Hello, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या सुंदर दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना भरपूर साऱ्या शुभेच्छा. तर नेहमीप्रमाणे माझं रुटीन सुरू झालेलं आहे आणि ही नंदिनी पाती इकडं हाय करत होती, आपल्या समोरच राहते ती. नेहमीप्रमाणे आपलं रुटीन सुरू झालेलं आहे. तुम्ही बघितलं की मुलांचा टिफिन झाला, केशवला मी मस्त भरली भेंडी केली होती, कृष्णाला मसाला भेंडी केली होती, पोळ्या झाल्या आहेत सगळ्यांच्या आणि झाडझूड वगैरे पण सगळी झालेली आहे, बाहेरचं झाडून आलेली आहे, रांगोळी वगैरे सगळं झालं. आणि त्याच्यानंतर आता आलेली आहे मी इकडं मशीनमध्ये कपडे लावलेले आहेत, कारण खूप धावपळ होते हाताने कपडे धुवायला सध्या, कारण सीझन सुरू झालेलं आहे पार्लरचं. पार्लरमध्ये क्लायंट येत असतात आता. पावसाळ्यात कसं असतं की क्लायंट येत नाही पार्लरमध्ये एवढे, एक दोन तीन आयब्रोचे वगैरे असे असतात. तर मग म्हटलं तेव्हा मी धुवून घ्यायची हाताने कपडे, पण आता ना मग मी काही धुवत नाही. आणि त्याच्यानंतर तर इकडं आलेली आहे मी, तर मागचा पोर्च हा झाडायचा राहिलेला होता. मागे आम्ही छान असं घासून वगैरे मी पूर्ण क्लीन केला, तुमच्यासोबत व्हिडिओ पण मी शेअर केला होता. आणि हे पहा तुम्ही रोजच्या रोज आहे ना आपण जे फुलं लावलेत ना, हे मधुमालतीचे झाड लावलं आहे ना, तर रोज पात सुकलेले फुलं किती पडतात, म्हणजे नाही जर झाडलं ना तर ते फरचीवरनं असे सगळे डागं पडतात, त्याच्यामुळे मग ते रोजच्या रोज झाडून घेतलेलं बरं असतं. आणि जुना मॉब आहे तर त्याच्याने मागचा पुढचा पोर्च मी असं रोजच्या रोज पुसून घेते. आणि सध्या तर आम्ही सध्या म्हणजे आम्ही नेहमीच इकडं मागच्या दारीच असं जेवायला वगैरे बसत असतो. आणि आता इकडं आलेली आहे मी घरात आणि आज मला बनवायचा होता दालतडका. तर त्याच्यासाठी मी ह्या तीन डाळी घेतलेल्या आहेत, तुरीची डाळ, मसूर डाळ आणि मुगाची डाळ, असे समप्रमाणामध्ये मी घेतल्या आहेत एक एक कप. आणि ते छान असं धुवून घेतलं मग आणि मग टाकून दिलं. आता कुकरमध्ये गरम पाणी झालेलं होतं तर त्याच्यात टाकून दिलं मी. आणि त्याच्यातच आता मी टाकून देणार आहे हिरवी मिरची, कांदा, लसूणच्या पाकळ्या, कढीपत्ता, असं सगळं हळद वगैरे आणि मीठसुद्धा टाकून द्यायचं आहे चवीनुसार. हे असं टाकून घेतलं की आपण आता झाकण लावून घेऊया आणि दोन तीन शिट्टी येईपर्यंत तसंच ठेवून घेऊया. आणि अहोंचा टिफिन गेलेला होता आणि मी हे साधारण आता नऊ साडेनऊला करत होती. पप्पांचा चहा पण ठेवला होता साईडला आणि इकडं मला भात लावायचा होता. त्यांना मी ते म्हटले की मला कोरडीच भाजी दे भेंडीची, आणि मसाला भा भाजी पण उरलेली होती, मसाला भेंडी थोडीशी, आणि शेंगदाणे लावून जी केलेली असते ना ती पण उरलेली होती भरली भेंडी. तर मग मी दोघं भेंडी त्यांना दिल्या आणि ते म्हटले की मला डाळ भात वगैरे तडका वगैरे काही नको म्हणे. म्हटलं ठीक आहे, मग मी नंतर आरामात करणार होती. आणि आता वाजलेले होते सव्वा नऊ, तर चहा झाला, पप्पांना वरती चहा देऊन आली आणि आता मी पण मस्त इकडे चहा एन्जॉय करणार होती. आणि ना मला उठूच वाटत नव्हतं इकडून. चहा पिऊन झाला तरी मी सारखं आपल्या झाडांकडे फुलांकडे अशी बघत होती आणि मस्त हवा चालू होती, हवेने ते फुलांचा वेल असा हलत होता. तर तिथून असं थोडा वेळ मग मी बसली आणि त्याच्यानंतर आली घरात. घरातली झाडझूड राहिलेली होती, जरा बरं वाटत नव्हतं सकाळी, मग थोडीशी उशिरा उठली, उशिरा म्हणजे सहा वाजता उठली. आणि मग आता म्हटलं आवरून घेऊया घरातलं, कारण आधी बाहेरचं का केलं, कारण हे ना नऊला निघणार होते ऑफिसला जाण्यासाठी. मग ते असं म्हणतात ना की कुणी घरातलं कुणी बाहेर गेलं की झाडझूड करू नये असं, म्हणून मग मी पहिले बाहेरचं पटक्यात आवरून आली होती. आणि थोडा वेळ झाल्यानंतर आता तुम्ही तर बघितलं बाकीचे सगळे कामं आटोपले आणि साधारण एक तास झाला होता. त्याच्यानंतर मग मी आता हे घरातलं आवरून घेत होती. तर घरातलं झाडझूड वगैरे झालं, आता मी डाळाला तडका देऊन देणार होती. तर नेहमीप्रमाणे मस्तपैकी जिरं, अद्रक लसूणची पेस्ट, कांदे, हिरवी मिरची आणि कढीपत्ता, कसुरी मेथी, गरम मसाला, चटणी, हळद आणि थोडंसं कांद्यांपुरतं मीठ असं ह्या वस्तू मी टाकल्या. छानपैकी फोडणी तयार करून घेतली आणि त्याच्यानंतर मग आपण ज्या डाळी मस्तपैकी शिजवून घेतल्या आहेत ना तर त्या आता या तडक्यामध्ये टाकून दिल्या आहेत मी. आणि तुम्हाला कन्सिस्टन्सी जशी हवी असेल ना त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता. तर आम्हाला थोडं पातळच आवडतं, तर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे इकडं. आणि त्याच्यानंतर आता मी मस्त आणखीन वरतून टाकण्यासाठी आपली जी कश्मीरी लाल मिरच असते ना तर त्याचावाला तडका देणार आहे मी. आणि तेल घेतलं आणि थोडंसं तूप पण टाकायचं आहे त्याच्यामध्ये तडका देण्यासाठी, अगदी थोडंसं एक चमचा पण टाकलं ना तरी चालतं. त्याच्यात ती चटणी टाकून दिली आणि मग मस्त वरतून तडका देऊन दिला आहे. आणि मम्मी बसल्यात समोर जेवायला, तर मग हे असं पण पॅन जे आहे ना आपलं तडका पॅन, तर ते तेलाचं तुपाचं आहे, मग त्याच्यातच मी त्यांना वाढायला घेऊन चालली आहे समोर.
आणि तोपर्यंत आपण जे मशीनमध्ये कपडे लावले होते ते पण धुवून झालेले आहेत. म्हटलं आधी वाळत टाकून देते, कारण पावसाचं काहीच नाही नाही. तसं आज मस्त ऊन पडलेलं होतं, खूप छान असं असं वाटत होतं की काय वाळवायला घेऊन काय नाही. पण तुम्हाला म्हटलं की थोडंसं बरं वाटत नव्हतं, मग त्याच्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे आता, असं पण भाद्रपद महिना येईल ना तेव्हा सगळं किचन वगैरे हे सगळं मला आवरायचं आहेच, तर तेव्हा ते व्हिडिओ येतीलच तुमच्यासोबत, कारण एक एक सेक्शन मी रोजच्या रोज काढेल आवरायला. आणि त्याच्या आधी मी मागे आता काही दिवस माझे व्हिडिओज बंद होते ना, त्या पिरियडमध्ये माझं किचन एकदा आवरून झालं, ट्रॉली वगैरे सगळं मी पूर्ण काढून घासून मस्त छान असं क्लीन केलं होतं. पण माझं ना व्हिडिओ शूट करायचं आणि तुमच्यापर्यंत शेअर करायचं म्हणजे असं म्हणजे इच्छाच झाली नाही मला, कारण थोडं राहत नाही का असं की व्ह्यूज पण खूप कमी येत होते आणि म्हणजे अजून पण कमीच येत आहे, पण ती चुकी माझीच आहे खरं तर. मी रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही त्याच्यामुळेच ते होतं. पण एक ताई आहेत, मला वाटतं नम्रता ताई आहे त्यांचं नाव, तर त्या ताईंची मला ना वारंवार कमेंट येत होती, तू रोज व्हिडिओ टाक, तू रोज व्हिडिओ टाक ताई, रोज व्हिडिओ टाक, तुझं चॅनल ग्रो होईल, तुझे व्हिडिओ छान असतात, तू रोज व्हिडिओ टाक, असं ते मला सारखं सारखं कमेंट करत होत्या. आणि मग मला असं वाटलं, म्हटलं चला आपण एक वर्ष ट्राय करून बघू. तर आता मी ना स्वतःला ह्या जन्माष्टमीपासून माझे कंटिन्यू व्लॉग येत आहेत, तर ह्या जन्माष्टमीपासून तर पुढच्या जन्माष्टमीपर्यंत मी स्वतःला वेळ दिलेला आहे, स्वतःला म्हणजे यूट्यूबसाठी वेळ दिलेला आहे. आणि एवढं एक वर्ष मी एकदम कंटिन्यू व्लॉगिंग करणार आहे. आणि म्हणजे खूपच जास्त काहीतरी अडचण आली तर एखाद दिवस माझा व्हिडिओ येणार नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त मी एक तर छोटासा व्हिडिओ तरी टाकेल, पण रोजच्या रोज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण जर पुढच्या जन्माष्टमीपर्यंत जर माझं चॅनल असंच राहिलं, व्ह्यूज कमी राहिले वगैरे, तर मग मी थोडा विचार करेल पुन्हा पुढे चालू ठेवायचं की नाही ठेवायचं असं. तर पा तुम्ही बोलता बोलता छान कपडे पण टाकून झालेले आहेत आपले, आणि मी इकडं किचनमध्ये आली, किचन ओटा छान पुसून झाला आहे आणि पुन्हा आता हे सगळं बाकीचं क्लिनिंग करते आहे. भांडे पण धुवून झाले आहेत आपले, टोपलं भरून मस्तपैकी. पण रोज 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 भांडे धुवायचं काही <laughs> शेअर करत नाही तुमच्यासोबत. आणि आता हे पहा इकडं मस्त बेसिंग वगैरे स्वच्छ झालेलं आहे आणि पुन्हा माठ वगैरे भरून घेतला मी, माठाचं झाकण धुवून घेतलं आणि माठ पण बाहेरून छान धुवून घेतला. त्या नळाला आपल्याला नेहमी हात लागलेले असतात वेगळे खराब वगैरे जर्म्सचे त्याचे, तर ते पण धुवून घेतलं नळ माठाचा. आणि आता पहा तुम्ही मस्त क्लीन झाले सगळं. आणि आता आली वरची क्लिनिंग करण्यासाठी, तर मम्मीने झाडून घेतलेलं होतं वरची रूम आणि आता मला फक्त पुसून घ्यायची होती, तर ते लोळलेल्या होत्या आणि मी आली अचानक तिथं, तर यामुळे मग मी वरचे क्लिनिंगचे व्हिडिओ वगैरे घेत नसते. आणि पहा तुम्ही आता इकडं सगळं वरचे रूम आणि पायऱ्या वगैरे हे सगळं मी आता पुसून घेणार आहे.
आज आहे ना आपल्याला कृष्णाचं आवरून घ्यायचं आहे कपाट. केशवचं आवरलं त्या दिवशी. बापरे, हे पा टाइम टेबल कसं सजवलंय तिने. तिला क्रिएटिव्हिटीची खूप आवड आहे. पा किती याच्यावरूनच तुम्ही अंदाजा लावू शकता की किती कलर्स आणि किती सगळं तिने हे केलेलं आहे. हे पण तिचीवाली ही डायरी पा बनवलेली तिने छान. हे पा लहानपणी कृष्णा अशी होती. भरपूर छान बनवलं आहे तिने. तर चला आता हिचंवालं आवरून घेऊ आपण आधी. ठीक आहे, चला आता हे सगळं काढते मी आधी.
घेतलंय ना तेवढं हे. होय, त्याच्यात माझे ते क्यूट सामान आहे ना.
काहीतरी तर काढावं लागेल ना. कलर्स आहेत तिच्या इकडे.
ॲक्रॅलिक.
इथं पाणी पाणी सांडलं तर
<laughs> वॉटर कलर साडी ते
बापरे, आणखीन हे एक कलर नाही, हे का बरं लावलंय असं?
पोस्टर.
तर आता तिचं मला कपाट आवरून घ्यायचं होतं, पण समजतच नव्हतं की काय काय ठेवायचं आणि काय काय नाही असं. आणि ती ना तिचं तिचं आवरत म्हणजे नेहमी ठेवत असते, खूप छान ठेवलेलं असतं तिने. पण यावेळेला ती म्हटली की मम्मी माझी इच्छाच होत नाही म्हणे लावायला असं.
आणि माझ्याकडे जास्त कलर नाही आहे.
कलर नाही आहे तुझ्याकडे?
नाही ना, कुठे माझ्याकडे वॉटर कलर?
दाखवू तुझं तुझं हे दाखवू,
काय?
तुझं कपाट दाखवू का सगळ्यांना? तुझ्याकडे कलर आहेत का नाही असं?
नाही नाही हाय, पण वॉटर कलर
हा,
वॉटर कलर्स नाही आहेत कारण तू अजून लहान आहे, तुला अजून वॉटर कलर्सची जरूरत नाही.
मला फिफ्थ पर्यंत वॉटर कलर्स भेटले नाही भाऊ, फिफ्थला घेतले मी.
तुला फिफ्थला घेतले ना बेटा?
स्क्रेपिंग बुक दे माझी.
नहीं दूंगी.
फिफ्थचं बुक काय करते इथं?
देखो मुझे.
फिफ्थचे ते राहू दे, प्रिंट आउट आणि ते काढायला लागेल यावर्षी. कबाड खाना आहे डायरेक्ट तो. मम्मी.
नाही तर काय बेटा, एवढी घाण केशवच्या ह्याच्यात एवढी घाण नाही.
<laughs> हो बा.
फायनली.
चला, हे तुझे बुक्स.
तिकडे कर. जे आता लागत नाही त्यावरती ठेवलंय तू, जे जास्त लागतं ते खाली ठेवलंय.
ते करून देतो तू आता, ते पण आता मीच करून देऊ.
नको, राहू दे, तेवढं तर मी करू शकते.
करू शकतो.
हे कपाट पण आवरलंच तर मी, पण मला ना आळसपणा खूप येऊन गेला आता. नाही तर मागच्या वर्षी महिन्यातून दोन दोन वेळेस आवडायची.
आणि आता बुक्स वगैरे तर सगळं ठेवून झालं होतं, पण तिचे हे पेन, पेन्सिल आणि ड्रॉइंगचे ब्रशेस वगैरे हे सगळं, आणि काही काही संपलेले पेन होते किंवा मग काय होतं संपलेले कलर्स असतात ते होते, तर ते मग मी काढून घेतले आणि मग व्यवस्थित असे लावून ठेवले. आणि हे पाहिजे छोट्या छोट्या वस्तू असतात अशा ह्या ज्या तिला जे क्रिएटिव्हिटी करते ना तर त्याच्यासाठी लागतात, असे हे छोटे छोटे क्यूट क्यूट वस्तू. ते पाय बेल्टचं काहीतरी तुटले तर ते पण तिने ठेव ठेवलेलं आहे सांभाळून. परत हे असे किचन छोटे छोटे हे जे आहेत ना, तर ती म्हटलं ठीक आहे तिचं तसंच तसं ठेवून देते, नाहीतर आणखीन आरोळ्या मारेल म्हटलं की माझं हे कुठं टाकलं, माझं ते कुठं टाकलं असं म्हणून. आणि हे पहा, हे बॉक्स पण कसं मस्त कलर केलेला आहे तिने, तो आपला सोनपापडी वगैरेचा बॉक्स असतो ना तर तो. तर आता पहा हे असं लावलं आहे काव्याचं जे कपाट आहे ना बुक्स वगैरे ठेवण्याचं, तर इथं दोघी बॅगा राहतील तिच्या, ही स्कूलची आहे आणि ट्युशनची, ती आता ट्युशनला गेलेली आहे. आणि हे पहा तिकडं पण तिने कशा स्माइली वगैरे बनवलेल्या आहे, तिला ना खूप आवड आहे क्रिएटिव्हिटीची. तर इकडं ह्या सगळ्या नोटबुक आहेत आणि ह्या इकडं सगळे बुक्स आहेत आणि इकडं जे तिचं ड्रॉइंगच्या बुक्स आहेत, क्रिएटिव्हिटीचं जे काही आहे ते सगळं आहे. आणि इथं पण पहा तुम्ही किती छान बनवलं आहे तिने, असं छान लिहिलेलं आहे काहीतरी चारोळी वगैरे. आणि इथं हे सगळे तिचे कलर्स वगैरे जे काही आहे ते. आणि इकडं पहा तिने आरसा लावलेला आहे आणि इथं हा हँकी लावलेला आहे तिने. आणि इकडं हे टाइम टेबल. आणि कचरा तुम्ही बघताय किती निघाला आहे तिच्या याच्यात. याच्यात सगळे तिने डस्टबिन बनवली तिची तिने आणि याच्यात जमवते ती, पण त्याच्यापेक्षा जास्तीचा कचरा निघालेला आहे. ड्रॉइंगचे हे कलर करते तेव्हा पाणी घेते यांच्यामध्ये ते आहे. आणि हे असं सगळं आहे बाकीचं क्रिएटिव्हिटीचा सगळा कचरा. आणि आता जरा व्यवस्थित वाटतंय तिचं, तसं नेहमी तिचं आवरलेलं असतं.
चला तर आता हे सगळं मी आवरते. तर मंडळी आता वाजले आहेत संध्याकाळचे सहा आणि आता इतकं छान वातावरण झालं आहे ना संध्याकाळचं. आणि तुम्हाला दिसत असेल मस्त हळदी कुंकू केलेलं आहे. आताच आमच्या कॉलनीमध्ये मैत्रिणीचा वाढदिवस होता, तर तिथून आलेली आहे चालूच. आणि आता कपडे काढायचे राहिले तेवढे काढते. तर मग एकदम छान वातावरण झालं आहे. तर म्हटलं आता मस्तपैकी इथं बंगळीवर बसते थोडा वेळ आणि थोडासा व्ह्यू एन्जॉय करते. आणि मी तुम्हाला दाखवते बस समोर इतकं सुंदर वाटतंय ना. हा सूर्यास्त रोज पाहायला मिळतो आम्हाला. आणि वरती असे हे पक्षी. आणि आज ना व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासोबत सूर्यास्त शेअर करणार आहे, तर नक्की बघा. अर्ध्या तासाचा व्हिडिओ शॉर्टमध्ये दाखवला आहे. तर आता ना मस्त निवांत वेळ होता आणि कपडे म्हटलं मस्त इथल्या इथंच घड्या करून घेते, आवरून घेते. आणि त्याच्यानंतर मग मस्त इथं बसणार होते मी थोडा वेळ. आणि कृष्णा पण होती माझ्यासोबत, तिच्या पण गप्पा चालू होत्या. आणि बाहेर इतकं छान वातावरण चालू होतं आणखीन, तर मस्त पक्ष्यांची किलबिलाट वगैरे आणि अशा ह्याच्यात कामं करायला ना थोडी मंद हवा चालू होती, तर खूप छान उत्साह येतो अशा वातावरणामध्ये कामं करायला वगैरे. आणि इकडं आमच्या मागच्या दारी पण आणि पुढच्या दारी पण आणि वरतीसुद्धा जी गॅलरी आहे ना तिकडं असं बसायला ना म्हणजे एवढं भारी वाटतं ना. आज दुपारी तर आम्ही इकडंच जेवण केलं मुलांनी वगैरे, कारण हॉलमध्ये बसल्या का काय करतात ते टी व्ही लावतात आणि टी व्ही बघता बघता मग ते जेवण करतात, मग त्या जेवणात काही चित्त नसतं. तर आज मस्त इकडं मागच्या दारीच बसलो होतो जेवायला.
Hi mummy. हाय. हो, थ्री सिक्स्टी डिग्री फिरून गेली म्हणजे. हे माझे फेवरेट फुले.